शुभ सकाळ मंडळी. आणि आज आहे संडे, तर सगळ्यांना हॅपी संडे. संडे असला तरीसुद्धा आम्हा गृहिणीच्या वाट्याला काही संडे येत नाही. उलट संडेच्या दिवशी दुप्पट कामं होतात, बरोबर आहे ना? सगळ्यांच्या आवडीचं नाश्ता वगैरे वगैरे बनवण्यातच आपला वेळ जातो आणि एक्स्ट्राची कामं पण निघतात घरी मुलं असली तर. म्हणजे संडेच्या दिवशी तर आपल्या गृहिणींना अजिबात आराम नसते. असो काही असो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो, नाही का? इथे मी करत होते सकाळचा नाश्ता. नाश्ता म्हणजे काय, तर रात्री भात बनवलं, मी पण जेवली नाही आणि बाजार पण होता, बाजारातला खाऊ वगैरे आणला, त्याच्यानेच पोट गच्च भरलं. मग ते भात तसंच उरलं. मग आता काय करायचं, तर फोडणी देते, म्हणजे आपला सकाळचा नाश्ता पण होतो पोटभरीचा आणि आपला भात पण मार्गी लागतो, नाही का? हे आहेत बघा अळूचे कांदे, अरबीचे. आमच्याकडे कोचई म्हणतात, गुया म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये भाजी एकच असते, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळे नावं असतात. तर आमच्याकडे गुया म्हणतात, कोचई म्हणतात. तर तेच आहे घरी आईने लावलेले. म्हणजे आमच्याकडे प्रत्येकच व्यक्ती लावतो आपल्या घरा घरी, म्हणजे आपल्याला जेवढ्या खाण्यापुरतं तरी लावण्याचा प्रयत्न करतातच, जागा असेल तर. तर आई लावते माझी, तर मी तिथूनच आणते नेहमी. तर गावाला गेली होती तर आणली होती आणि काय झालं, आणली तशीच मी प्लॅस्टिकमध्ये बंद तर बंदच ठेवले, काढून असे हवेशीर ठेवले नाही, त्याच्यामुळे त्याला बुरशी चढली आणि ते मग असे पोचे होतात, म्हणजे वायाच जाण्याच्या मार्गावर लागतात. तर म्हटलं आज भाजी पण करूया, असं पण नेहमी हिरवा भाजीपाला राहतो, तर मग ह्या सुकलेल्या भाज्या म्हणा किंवा असल्या काही भाज्या असतात त्यांच्याकडे आपलं लक्षच जात नाही. पोह्याची भाजी आमच्याकडे सगळ्यांनाच आवडते, रुद्रांशला सुद्धा आवडते. यांना आधी नव्हती आवडत, पण आता यांना पण आवडू लागली. आणि रुद्रांशला कसं ग्रेव्हीदारच भाज्या आवडतात आणि नॉनव्हेजपेक्षा कमी नाही लागत, व्यवस्थित मस्त अशी मसालेदार ग्रेव्हीदार बनवली तर. तर गुह्याची भाजी करायच्या आधी गुह्या उकडून घ्यायच्या असतात, घरच्या असतात आणि याच्यामध्ये जरा खाजवण्याचं प्रमाण असते, घस घसा घेते, त्याच्यामुळे उकडायचं, साल काढायची आणि नंतर कापून तुकडे तुकडे कापून त्याची भाजी करायची. आपल्याबरोबर ब्रश केल्यानंतर गरम पाणी ठेवलं आणि एका बाजूला मी गुह्यांसाठी कुकर लावलं, म्हणजे नंतर आंघोळीला जाते गरम पाणी पिऊन आणि नंतर पुढची कामं करता येते आपल्याला. तोपर्यंत आंघोळ करेपर्यंत माझा कुकर पण होऊन जातो. नंतर पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात. बघा आता मसाले काय घेतले, अद्रक, लसूण, कांदा आणि सोबतच टोमॅटो. टोमॅटो जरा जास्त घालायचे, कारण गुह्या म्हणा सुरून म्हणा गळा घेतात, त्यामुळे आंबटचं प्रमाण जरा जास्तच पाहिजे. आणि सोबतच भाजीला जेवढा आपण जिरा टाकतो तेवढा जिरा टाकला आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं.
सुबह सुबह एक लड़का खा रहा है डोनट. पहले तो खाता नहीं था डोनट, कुछ भी नहीं कुछ भी नहीं. अभी इतना पसंद है डोनट कि पाँच छः पैकेट एक साथ खा लेता है. इतना पसंद है अभी डोनट एक लड़के को.
ऑमलेट भी पहले खाता नहीं था, खा के देखा तो अभी बहुत बहुत खाता है, दो दो तीन तीन अंडे का ऑमलेट खाता है, है ना? हाँ बोल रहा है. और इसीलिए पहले से ही सब चीज़ें टेस्ट करके रखना पड़ता है. छोटे रहते तब से कितना फोर्स करते थे हम, खा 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 खा, लेकिन खाता नहीं था. पहले से खाया रहता था, बढ़िया मोटू कट्टू हुआ रहता ना. कुछ नहीं, चलो अब अब खा रहा है तो अभी सही है कि नहीं, खा ले. उंदीर मामा उंदीर मामा गाडीच्या टपावर उंदीर मामा कुर्रुम कुर्रुम खाई दाना. ऐसा है तो उंदीर मामा. सुबह सुबह डोनट खाने बैठा है उंदीर मामा. हम्म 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 आहे ॲपल, संडे, मंडे, जानेवारी, फरवरी सगळ्याची स्पेलिंग, फ्रूटची स्पेलिंग, व्हेजिटेबलची स्पेलिंग, सगळ्या गोष्टीची स्पेलिंग लिहिलेली आहे. ते बरोबर वाच तू आणि लक्षात ठेव, दिमाग में रखो पढ़ाई करके, तब ध्यान में रखता है. कोई भी पूछेगा तो जल्दी से फटाक से बता देना, फिर लोग बोलेंगे वेरी जीनियस बॉय, समझा? हाँ चल पढ़ाई कर. हे उशी मी रुद्रांशच्या पाचव्या बड्डेला गिफ्ट केली होती. बड्डेला नव्हता केला, पण बड्डेलाच मागायचा होता, पण बड्डेच्या चार पाच दिवसानंतरच आली होती. म्हणजे मी बड्डेसाठीच गिफ्ट केला होता रुद्रांशला. आणि खरंच छान आहे, सगळंच आहे. आणि मजे मजेने मुलं अभ्यास करतात. माझा मुलगा तर करतोच म्हणा, तसा हुशार पण आहे आमचा रुद्रांश, असं नाही. हां पढ़ाई करो. हाँ लींबू नहीं, लेमन है. चला पढ़ाई करो. हां आता माझा स्वयंपाक चालू आहे. आता स्वयंपाक होईपर्यंत रुद्रांशना अभ्यास करतो. आणि ओट्यावरती बघा कसला पसारा आहे. आणि उठल्याबरोबर रुद्रांश झालं डोनट खाऊन, नंतर खायचं होतं रुद्रांशला ऑमलेट, तर त्याला साधा ऑमलेट बनवून दिले. साधा म्हणजे काय, नुसता साधा असते. ऑमलेट बनवल्यावर वरून थोडंसं असं मीठ टाकून देते आणि असलाच त्याला ऑमलेट आवडतो. जे आपण कांदे, कोथिंबीर, मिरच्या हे सगळं टाकतो तसला तो काही खातच नाही. मग जसं खाते तसं त्याच्या कलेनेच घ्यायचं. आधी तर काही खात नव्हता, आता खायला लागला. मग जेव्हा पाहिजे तेव्हा त्याला पाहिजे असते, मग जेव्हा पाहिजे तेव्हा करून द्यायचं एक अंड्याचं ऑमलेट. आणि बघा मी आता अळूच्या पाना कांद्याची भाजी करते.
जा साबण दे बेटा तिथून पप्पाला, तुला माहित आहे ना साबण.
तेल घेतलेलं आहे, तेल जरा जास्तच घेतला. अशा काही स्पेशल भाज्या असतात त्या आपण रोजच्यापेक्षा थोडंसं जास्तच तेल घेतो, तेव्हा चांगले होतात, मसालेदार वगैरे असतील तर. दोन तेजपान टाकलं आणि त्याच्यामध्ये जे मसाले बारीक केले होते ते टाकले. आता मसाले चांगले शिजू द्यायचे तेल शिजेपर्यंत. तोपर्यंत मी काय करते, चपात्या करून घेते. आणि इकडे मसालेसुद्धा मंद आचेवरच शिजवते मी. आणि अशा ग्रेव्हीदार वगैरे मसालेदार भाज्या असल्या ना तर मसालेच चांगले शिजवायचे, म्हणजे भाज्यांची टेस्ट छान येते, कलर पण छान येतो. वड्याचा अद्रक लसूणची पेस्ट असेल तर मग पेस्ट करायची गरज नाही, पण माझ्याकडे पेस्ट नव्हती, संपली होती, म्हणून मग अद्रक लसूण कांद्याची पेस्ट आणि टमाटरची पेस्ट एकत्रच केली. असं वेगवेगळं करत नाही बसत, आता एकत्रच करायचं. आणि छान असे मसाले शिजू द्यायचे, म्हणजे चव अशी वेगळी वेगळी लागत नाही किंवा असे टमाटरची वेगळी चव म्हणजे कच्चे असल्यासारखं असं काही वाटत नाही.
व्यवस्थित शिजू द्यायचं मसाले, तेव्हाच चव चांगली लागते. तर मसाले शिजत आहेत, म्हणजे अद्रक लसूण कांद्याची पेस्ट, टमाटरची पेस्ट हे मसाले शिजतात तोपर्यंत आपला टाईम वेस्ट जात नाही. म्हणजे आपले मसाले शिजतात तोपर्यंत आपण अळूचे कांदे सोलून घ्यायचे. जर अळूचे कांदे सोलत बसली असती तर गॅस पण रिकामा राहिला असता आणि मसाले पण शिजायला अजून इकडे पुढे वेळ वाढला असता. म्हणून थोडंसं मॅनेज करायचं पण आपल्या हातामध्ये असते. तर आता मी अळूचे कांदे सोलून घेते, तोपर्यंत आपले मसाले छान शिजतात. सोलल्यानंतर साल वेगळी काढायची. साल काढल्यानंतर जेवढं जसं म्हणजे लहान मोठे कसेही साईजमध्ये आपल्याला कापायचे आहे तसं कापायचं. कोणी एकदम असं बारीक पण करतात, घसा वगैरे घेतले नाही पाहिजे. जर मोठे असे मोठे पीस असले तर घसा घेतात म्हणून एकदम बारीक करतात. मी तसं नाही करत, असे थोडे मोठे नॉर्मल साईजमध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला ते पीस खायला पण चांगलं वाटतात. ज्यांनी खाल्लं नसेल त्यांनी खरोखर ही भाजी खाऊन बघा, टेस्ट खूप छान येते आणि चांगली वाटते ही भाजी. आमच्याकडे तर आम्ही कित्येकदा खातो. गावाकडे कसं भाजीवाला आला नाही आला तर मग भाज्या नसतात घरी, हिरव्या पालेभाज्या वगैरे. आणि मग हे आपल्याकडे तर बाराही महिन्याला पुरेल एवढं तर घरी लावलेलंच असतात. मग सतरा वेळ तरी ही भाजी केलीच जाते आमच्याकडे. मसाले शिजले त्यानंतर आपले देशी मसाले, तिखट, मीठ, हळद, धने पावडर आणि गरम मसाला हे सगळे चवीपुरतं टाकायचे. परत मसाले शिजू, सगळे तिखट मीठ मसाले हे रोजचे टाकून झाल्यानंतर चांगले मसाले शिजू द्यायचे, म्हणजे तेल सुटेपर्यंत मसाले शिजू द्यायचे. तोपर्यंत मी एका साईडला चहासुद्धा ठेवला. यांची पण आंघोळ झाली आणि हे पण चहाची वाट बघत होते, त्यांना चहा दिला. आणि आमच्याकडे ना उन्हाळ्यामध्ये आंबे, कच्चे आंबे असतात ते कापून सुकवतात. म्हणजे असे सुरणाची भाजी असेल, गुह्यांची भाजी असेल, जे घसा घेणाऱ्या भाज्या असतात त्याच्यामध्ये टाकायसाठी, किंवा मग त्याचं असं पातळ कढीसुद्धा केली जाते, छान वाटते. तर त्याच्यासाठी म्हणून ठेवतात आंब्याचे खुल्ला. तर ते आंब्याचे खुल्लासुद्धा मी दोन तीन टाकले, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आता बघा एका बाजूला तर भाजी शिजते आहे, एका बाजूला चपात्या. म्हणजे आपल्याला झटपट स्वयंपाक करायचं असेल तर एक एक न करता असं थोडंसं आपला मॅनेजमेंट ठेवलं तर आपले तेच कामं एका तासात होणारे कामं अर्ध्या तासात पण होतात. ते फक्त आपल्या गृहिणीच्या हातामध्ये असते, करायचं पटकन करायचं की काम वाढवत करायचं. चा भांडा धुतला आणि थोडासा पाणी टाकला त्याच्यामध्ये आणि ती पण ग्रेव्ही थोडीशी अशी शिजवू दिली. त्याच्यानंतर ज्या फोडी कापून ठेवल्या होत्या अळूच्या कांद्याच्या त्या टाकल्या आणि आता पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकायचं ग्रेव्हीसाठी आणि चांगली भाजी शिजू द्यायची. मग तयार आहे आपली भाजी. आता फक्त कोथिंबीर टाकायची वाट आहे. तर मी कोथिंबीर आणायला जाते, जिथे मी वाफे लावले आहेत तिथे. चला माझ्यासोबत, किती मस्त असा कोथिंबीर आलेला आहे ताजा ताजा, तर तुम्हाला पण दाखवते. काल मार्केट होतं पण मार्केटमधून मध्ये कोथिंबीर आणला नाही मी, कारण वाफ्यामध्ये आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढाच आणायचं आणि टाकायचा ताजा ताजा. अशी बनवतात आमच्याकडे अळूच्या कांद्याची भाजी. वेगवेगळ्या व्यक्तीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने पण बनवू शकतात, असं काही नाही, पण आम्ही घरी असंच करतो, अशा पद्धतीनेच केली जाते अळूच्या कांद्याची भाजी.
आ, हे बघा मस्त ताजा ताजा सांबार आता मी काढून घेते. मला भाजीमध्ये टाकायचे आहे, अजून वापर करायचे आहे, परत दुसरा टाकता येईल आपल्याला इथे. नाही, जेवढा पाहिजे तेवढाच काढून घेणार, जास्तचा नाही, कारण आपल्याकडे आहे, कवा पण आणता येतं आहे ना. चला मंडळी, हे बघा वाप्यातून आणलेला ताजा ताजा सांबार आता मला नाश्त्याला भातामध्ये पण झाला आणि भाजीमध्ये पण झाला. तर एवढाच आणला मी, पाहिजे तर संध्याकाळी पा संध्याकाळसाठी संध्याकाळी आणणार आहे. आजच्या सकाळचा नाश्ता आहे रात्रीचा उरलेला भात, जो मी फोडणी दिला होता तो म्हणजे नाश्त्याला पण झाला, आपला पोट भरून सगळं पोटभरीचा मस्त असा नाश्ता झाला. आणि रुद्रांश पप्पा कामावर जातात ना, असं काही हेल्दी वगैरे दिलं ना तर दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत निश्चिंत राहतो आपण पण आणि ते पण. स्वयंपाक पाणी नाश्ता पाणी हे सगळं आवरलं आहे घरातलं. आता करते आहे मी फरशी साफ, फरशी पुसून घेते. फरशी पुसून संडेच्या दिवशी जरा उशिराच असते फरशी वगैरे, आणि एरवी तर मी लवकर उठल्याबरोबर किंवा आंघोळी झाल्यानंतर किंवा आंघोळीच्या आधीच असं पुसून घेते, म्हणजे पूजा करायला आपल्याला बरं पडते आंघोळ झाल्यानंतर असं असते. आणि संडेच्या दिवशी सगळी कामं थोडी लेट केली तरी चालते, कारण मुलगा पण घरीच असतो. डब्बा तर मला काही द्यावं लागत नाही रुद्रांशच्या पप्पांना, फक्त मुलासाठीच डब्बा असतो. आणि रुद्रांशची गाडी नऊला येते, त्या घाईने मग सगळं करावं लागते. आणि मग उशिरा करते म्हटलं तर इतका आळस येतो, इतका कंटाळा येतो, म्हणून आधी लवकर उठून लवकर केलेलं बरं, पण उशिरापर्यंत केलेलं नाहीच. तर मी इथे गाणे लावले होते टी व्हीवरती, हिंदी गाणे लावलेले होते आणि मुलं नाचत होती आतमध्ये. कसं कधी कधी मूड असते ना गाणं ऐकायचा, आणि खरोखर नव्वदच्या ऐंशीच्या दशकातली ती जुनी गाणी ऐकायला खूप छान वाटते. बघा माझा फरशी वगैरे पुसून झाला, आंघोळ तर आधीच झाली होती, पण केस बिस विचारले नव्हते, आता केस बिस विचारायचे, देवपूजा करायची. संडे स्पेशल खेळ निघाला यांच्या, बघा कसे खेळतात. हे निधीचे भांडे आहेत, निधीच्या मम्मीने आणून दिले ते. तर रुद्रांश पण खेळतो, दोघे पण खेळतात आणि बाहेर पण जातात सारखं इकडे तिकडे, त्यापेक्षा घरीत काहीतरी खेळलेलं बरा. तर खेळतात. ए पाण्याचा खेळ नको करा जास्त, इथे चिखल बिखल करायचं नाही, सांगते आधीच मी, नाही तर मारच बसल. खेळा आणि खेळून झाल्यावर त्या पॉलिथिनमध्ये सगळे भांडे ठेवाल का? हा भांडे आहे सगळे ठेवाल. हा
मम्मी, आमचे आम्ही बी आजचे घेऊन भांडे.
तर तू मुलगी आहेस का? मुली खेळतात भांडे, मुलं गाड्या खेळतात. आहेत ना तुझ्याकडे गाड्या, अजून कशाला पाहिजे? हम्म?
भांडे पाहिजे.
हम्म.
चांदीला.
का सांडला?
पाणी.
पाणी काऊन सांडवलीस? घसरून पडाल ना.
हा पण जातो.
पाणी सांडवूच नको. हम्म, खेळा. बरीच संत्री आलेली आहेत हा आमच्याकडे आणि पन्नासला किलो आहेत. खाऊन बघते मी आता. बरेच संत्रे खाऊन झाले आमचे, तर आठ दहा किलो झाले असतील खाऊन. आठवड्यातून असते, बाजाराच्या दिवशी असते किलोभर संत्री. कुठे गेलो तर संत्री असते, कारण आता संत्री मार्केटमध्ये गोड पण आहेत, गोड पण मिळतात. पण मी काल आणले होते, थोडेसे पानचट होते. रात्री खाऊन बघितले, एवढे गोड नव्हते. तर बघा, संडेसारखाच बिझी झाला आहे आपला ब्लॉग, म्हणजे बराच लांब झाला आहे. चला तर मी इथेच माझ्या ब्लॉगचा एंड करते आणि आपल्या सगळ्यांनी असंच सपोर्ट, असंच प्रेम ठेवा अशीच अपेक्षा करते.